हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज आपल्या कृणालचा बड्डे आहे, तर आज बड्डे सेलिब्रेशनची तयारी चालू झाली आणि आता डेकोरेशन वगैरे इथं करत आहे. आणि जास्त काही डेकोरेशन नाही, साधं सिंपल. म्हणजे इथं ना आतमध्ये जास्त शॉप वगैरे नाही, थोडेफार आहे, तिथूनच काय काय डेकोरेशनचं सामान आणलं होतं. आणि बाकी हे सगळं ना आपल्या दिवाळीचं जे आहे ना, दिवाळीला मी लावतो ते सगळं आहे, तर इथं मी यूज करत आहे. तर बघा अशा प्रकारे मी डेकोरेशन कसं म्हणजे केलं होतं. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. छान असं दिसत होतं, साधं सिंपल आहे पण दिसायला एकदम छान वाटते. चला आता बघूया बाकीचं आणि काय काय घरातलं पण आवरायचं आहे. आणि आज ना संध्याकाळी आपल्या घरी सर्वजण येणार आहेत, तर आता मला वाटतं चार वाजले होते. चार वाजल्यापासूनच मी सुरुवात केली होती आवरायला, कारण थोडं थोडं आवरलं म्हणजे राहिलं ना की परत मग जास्त वेळ होणार नाही. आणि जोपर्यंत आपल्या घरी येतील ना सगळे तोपर्यंत आपलं घर वगैरे सगळं क्लीन होईल. आणि गरमी आहे खूप, तर आता थोडंफार काम केलं. फौजी म्हटले चला थोडा सरबत बनव, फौजींना ड्युटीला जायचं होतं. आणि आता इथं माझं चाललं आहे बघा मस्त लिंबू सरबत वगैरे बनवायचं. आणि जास्त करून ना फौजींना लिंबू सरबत आवडतो, त्यामुळं लिंबू सरबत वगैरे दिवसातून एकदा तरी बनलाच जातो. चला आता पटपट त्यांना बनवून देते, नंतर फौजी जातील ड्युटीला.
मी नाही तर कपड्यांच्या घड्या घालत होती. आता फौजी आणि अर्णव गेलते केक वगैरे आणायला, तर बघूया ते आल्यात.
हा.
आणला केक?
मग काय मम्मा लई बघितलं नाही पण डबल डेकर.
आणि आता ना सहा साडेसहा वाजले होते. मी माझी घरातले थोडी कामं आवरली, त्याच्यानंतर व्हिडिओ घेतला होता, कारण डेकोरेशन वगैरे झाल्यानंतर पण घरात असं खूप सगळीकडे पसारा पडला, सगळा पसारा आवरला, झाडू वगैरे मारले, कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या. आणि आता सहा साडेसहा वाजले होते, तर चला म्हटलं चहा वगैरे थोडं बनवावं. आणि मला ना लिंबू सरबत प्या, काही पण प्या, पण मला जोपर्यंत चहा पित नाही ना संध्याकाळचा तोपर्यंत दिवसभराचा अंगातला आळसच जात नाही. फौजी म्हणतात एवढी गरमी आहे तरी पण हिला चहा लागतो, पण माहीत नाही मला चहाशिवाय काही कामच सुचत नाही. आणि आता इथं थोडा थोडा चहा घेतो, फौजींना पण थोडासा देईन आणि मी पण थोडासा घेते. आणि त्याच्यानंतर आणि बाकीचं काय काय काम आहे ते बघूया. आणि आपल्या घरी ना कोणी यायचं असेल ना त्या दिवशी जेवढं घरातलं आवडत आवरेल तेवढं कमीच वाटतं, वाटतं हे व्यवस्थित करावं, हे जरा व्यवस्थित करावं, असं करत करत ना खूपच वेळ होतो आहे. आणि ज्या दिवशी काही म्हणजे कार्यक्रम हे असेल ना त्या दिवशी म्हणजे बाकी वेळ ना घर आपलं एकदम क्लीन राहतं, पण आपल्या घरी कोण येणार असेल ना त्या दिवशी मुलं पण एवढा पसारा करतात, एवढं म्हणजे घाणी घाण सगळीकडे कचरा बिचरा करून टाकतात, त्यामुळे खूप राग पण येतो मुलांच्यावर. दोघांना मी सांगितलं आता जास्त काही कचरा करू नका, कारण मला माझं पण आवरायचं होतं, अजून कुणालचं आवरायचं आहे. बाकी आता हे सगळं किचन वगैरे पण क्लीन करून ठेवतो, कारण आता आपल्याला म्हणजे केक वगैरे कट केल्यानंतर प्लेट्स वगैरे द्यायच्या आहेत ना, त्या इथं सगळ्या किचन कट्ट्यावरच मांडायच्या होत्या, तर सगळा किचन कट्टा वगैरे आवरून घेतो. आपल्या मराठी ताई वगैरे हेल्प करतील. आणि आता असं चाललं आहे बघा रुटीन माझं. बड्डे दिवशी ना थोडं रुटीन म्हणजे बिझीच राहतं. चला आता चहा वगैरे घेतो, नंतर बोलतो.
आणि चहा वगैरे घेऊन झाला. त्याच्यानंतर सगळ्या शिड्या आहेत ना त्या झाडू वगैरे मारल्या, कारण थोडेफार धूळ वगैरे होती. सकाळी एकदा मारला होता, पण आता म्हटलं आणखी थोडा कचरा वाटत होता. सगळ्या झाडू वगैरे मारून घेतल्या शिड्या. आणि छान आता इथं रांगोळी काढत आहे. आणि जास्त काही नाही, छोटी छोटीच रांगोळी काढली, कारण इथं ना रांगोळी वगैरे मिळत नाही. मी गावाकडून आणली आहे ना, तीच मी थोडी थोडी अशी म्हणजे सणाला वगैरे काढतो आणि मला म्हणजे सणाला वगैरे आवडते काढायला. तर बघा इथं असं welcome friend वगैरे लिहिलं होतं. आणि इथं छान छोटी छोटी फुलं काढली होती, त्याच्यामध्ये मध्ये थोडासा कलर भरला आणि दोन्ही साईडला ना पंती वगैरे लावल्या होत्या. थोडंसं दिसायला ॲक्युरेट दिसतं आणि वेगळं थोडंसं काहीतरी छान असं वाटतं दिसायला. तर बघा अशा प्रकारे मी केली होती, म्हणजे सिड्यांच्या वरती थोडंसं रांगोळी वगैरे अशी काढली होती. आणि इथं समोर नाही काढली, कारण भरपूर लोकं येणार होते, सगळे चप्पल्स वगैरे काढणार, तर म्हटलं सगळे खराब होऊन जाईल काढून, तिथं काही फायदा पण नाही. आणि इथं आता कुणाला बसायला खुर्ची वगैरे ठेवली होती. आणि आता इथले फोटो वगैरे ना बेडरूममधले काढले होते, सुट्टीहून आलो परत काय लावलेच नाहीत. आणि इथं हा कूलर आहे ना, तिथं पण थोडंसं डेकोरेशन केलं होतं. आणि इथं बड्डेसाठी असं डेकोरेशन, आता बलून्स वगैरे लावायचे आहेत, फौजींचं चाललं होतं बलून्स वगैरे फुगवायचे, कारण गरमी असल्यामुळे सगळे फॅन लावणार म्हटलं बलून लगेच फुटून जातील. बड्डेच्या आधी एक दहा मिनटंच आम्ही बलूनची सगळी तयारी केली आणि नंतर इथं लावले आहेत. आता थोडेफार लोकं यायची राहिलेत अजून, बाकी आली होती. आणि सर्वांना टाईम मी एक सांगितलं होतं आणि फौजींनी एक सांगितलं होतं. फौजींच्या दोस्तांना फौजींनी अर्धा तास लेट सांगितलं आणि मी माझ्या मैत्रिणींना अर्धा तास लवकर सांगितलं, त्यामुळे थोडं कन्फ्यूज झालं होतं. निम्मी लोकं पहिले आले, निम्मी नंतर आलीत. चला म्हटलं काही नाही, आता मग फौजी फोन करून सांगत होते या लवकर, कारण इथं लाईटचा वगैरे पण प्रॉब्लेम आहे, संध्याकाळी लाईट पण जाते. आता बघा सगळे आले आहेत, चला आता पटपट आपण केक वगैरे कट करून घेऊया. आणि लहान मुलांना कसं असतं, जोपर्यंत केक वगैरे कट करत नाही ना तोपर्यंत त्यांचा दंगा मस्ती चालूच राहतं. एकदा केक कट केला, त्यांना खाऊ वगैरे दिला ना, मग थोडे ते शांत बसतात. आणि आता आता माझ्या मैत्रिणी वगैरे आल्या होत्या सगळ्या. असं तर आम्हाला एकमेकींच्या घरी जायला मिळत नाही, असं कुणाचा बड्डे असला, काय कार्यक्रम असला की आम्ही सर्वजण एकत्र येतो, तेव्हाच आम्हाला थोडंसं बोलायला वगैरे मिळतं. बाकी टाईम तर मग काय कुणाला घरी कुणाच्या जायला जमतच नाही. आणि बघा बड्डे बॉय किती एक्सायटिंग आहे, एकदम खुश होता. आणि चला म्हटलं आता इथं टीका वगैरे करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग आपण बड्डेचा केक वगैरे कट करूया. चला तर मी आता मी टीका वगैरे करते.
जरा साईड होतो, साईड होतो जरा.
अरे अरे अरे, कौन रो रहा है इसमें?
या तुम्ही चारा चाकू द्या आता तुला पप्पांचं दे.
आणि आता इथं केक वगैरे सगळं कट करून झालं होतं. चला म्हटलं आणि आता इथं प्लेट्स वगैरे सर्वांना द्यायच्या चालू होत्या. मला ह्या दो दोन्ही ताई आहेत ना, खूप हेल्प केली त्यांनी. आणि ते म्हणजे त्या होत्या म्हणूनच सगळं आवरलं, नाही तर मला एकटीला कुठलं कुठलं करू काही समजतच नव्हतं. आणि आता इथं आम्ही तिघी मिळून छान आता चालले सर्वांना प्लेट सर्व करायचं. मी म्हटलं मी केक वगैरे कट करून देईन, तोपर्यंत तुम्ही पे बाकीच्या प्लेट्स वगैरे लावा. चला आता पटपट केक वगैरे कट करून घेऊया.
हा सगळं द्यायचं, थांब,
मी डिश धरते, तुम्ही हे करा, काढून घ्या. अजून एक धरा वाटलं तुम्हाला हातात काहीतरी नाही का सपोर्ट म्हणून.
सगळीकडे काढूया का बोल.
आणि केक ना थोडासा मोठाच होता, डबल लेअरचा होता, तर कट करायला पण थोडं अवघड जात होतं. तर म्हटलं वरचा भाग आहे ना तो साईडला काढून ठेवूया आणि पहिल्यांदा हा संपवायचा, नंतर मग वरचा कट करता येईल. तर आता इथं चाललंय बघा केक वगैरे कट करायचं, बाकी सर्वांना प्लेट वगैरे द्यायचं. आणि आता सर्वांचा नाश्ता करून झाला. नाश्ता करताना वगैरे काही व्हिडिओ बनवला नाही, कारण मी पण खूप बिझी झालो होतो आणि अर्णव सर्वांना प्लेट्स वगैरे देत होता. व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही. फौजी त्यांच्या मित्रांसोबत गप्पा मारत होते, त्यामुळं व्हिडिओ नाही घेतला.
जिलेबी बघ ना मम्मा, जिलेबी डिझाईन मध्ये बनवल्या मोठी मोठी,
आता सर्वांचा नाश्ता वगैरे करून झाला. आता इथं आमचा नंबर आला होता.
ती पण डिझाईन मध्ये.
चला म्हटलं आता निवांत आपण सर्वजण बसून नाश्ता वगैरे करूया. आणि इथं बघा त्या ताईंचं लहान बाळ बसले टी व्ही मोबाईल बघत. त्याचं काय नाश्ता करायला वगैरे नको, चॉकलेट वगैरे खाल्लं होतं आणि छान बसला मोबाईल बघत. चला आता पटपट आम्ही सर्वजण नाश्ता करून घेतो, नंतर बोलतो.
हे मोबाईलच्या नादात आलंय.
आणि आता आमचा नाश्ता वगैरे करून झाला, सर्वजण आपल्या आपल्या घरी गेले. आणि आता इथं बघा कुणाला ना गिफ्ट खोलायची खूप एक्सायटिंग झाली होती, कधी गिफ्ट खोलू. मुलांचं असंच असतं, त्यांना असं वाटतं काय असेल गिफ्टमध्ये.
आणि कुणाला पॅकेज फुटत नव्हतं, त्यामुळं फौजीने थोडी हेल्प केली.
आणि हे गिफ्ट ना त्याला फौजीने दिले होतं, त्याच्या आवडीचीच गाडी आहे, त्याला माहीत होतं.
तर चला आता फायनली पॅकिंग खोलून झालं आहे आणि बघूया काय आहे गिफ्ट.
पण म्हटलं पप्पा ना मला त्याच्यामध्ये गिफ्टला असं कागद वगैरे लावून द्या, मी खोलणार, मला छान वाटतं. तर बघा आता हे खोलत आहे गिफ्ट काय आहे.
अजून आहे का पॅक त्याला?
आणि छान त्याला वाटत होतं, खूप एक्सायटिंग होता.
किती पॅक केले रे,
आणि मुलांचं काय असतं, खायचं पियाचं, ग बड्डेची गिफ्ट वगैरे घ्यायची, बस एवढंच असतं, त्यांना जास्त काही लागत नाही.
बघ ना. आणि आता ना ओपन करतोय गिफ्ट.
ह्याच्यामध्येच ते ना खूपच खुश असतात.
चला बघूया काय आहे.
आणि ही बघा तीच आम्ही स्कूटी तिला दिली होती बड्डेला गिफ्ट.
वाव, छान अशी स्कूटर आहे वाटतं.
आणि खूप छान आहे एकदम ना, अशी रफ अँड टफ आहे, कशीही फिरवा पण मस्त आहे.
का मस्त आहे ना,
आणि त्याच्यानंतर आता त्याला म्हटलं तू खेळ स्कूटी बरोबर, मी जातो आता कामं आवरतो, कारण घरात ना म्हणजे सगळीकडं खूप असा पसारा पडला होता.
छान छान.
सर्वांनी नाश्ता वगैरे केलेला, सगळीकडे प्लेट्स ग्लास सगळे घरामध्ये पसारा होता. आणि कसं आहे आता गरमीचे दिवस आहेत ना, तर लगेच मुंग्या होतात, थोडं जरी काय सांडलं ना सगळीकडे काही ना काहीतरी किडा वगैरे येतो. आणि हा थोडा केक वगैरे शिल्लक राहिला होता, तर सगळं आता व्यवस्थित ना क्लिनिंग करूया किचन वगैरे, त्याशिवाय मला ना झोप पण येणार नाही असं सगळा पसारा ठेवला तर. आणि आता रात्रीचे साडेदहा वाजले होते, खूप वेळ झाला होता, पण म्हटलं नाही काही नाही, मी पटपट आवरते आता सगळं. बाकी मला फौजी पण हेल्प करू लागत आहे. आता बेडवरलं बेडशीट वगैरे सगळं झाडलं पाहिजे, खूप असं त्याच्यावर कचरा आहे, सकाळनं उठून हे सगळं करावंच लागेल. तर म्हटलं थोडा वेळ आत्ता झोपायला वेळ होईल, पण आत्ताच सगळं क्लीन करून मगच आराम करीन निवांत. आणि म्हणजे नंतर मी फरसाणा वगैरे कोणाला पाहिजे का, समोसे, हे सगळं थोडं थोडं प्लेट्समध्ये दिलं होतं, ते सगळं आता रिकामं करते, सगळ्या प्लेट्स वगैरे सगळं क्लीन करून घेते. आरतीचं ताट वगैरे आहे ना ते पण रिकामं करते. खूप असं काही ना काही तर असतं बारीक सारीक, त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवते. चला मग आवरते पटपट आणि नंतर लास्टला बोलते मी.
चला तर आता आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. अजून घरातली बाकीची कामं आहेत, भांडी वगैरे ना सगळी रिकामी केली आहेत, आता भांडी वगैरे क्लीन करून घेतो. पहिले कपडे वगैरे चेंज करतो. आणि जम्मूमध्ये ना खूप अशी गरमी आहे, त्यामुळं काही काम करायला सुचत नाही. चला काही नाही, आवरलं तर पाहिजे ना. सगळ्या घरात ना मुंग्या होऊन जातील, कारण मुलांनी गोड वगैरे खाल्लेलं असते, सगळीकडे इकडे तिकडे फेकलेलं आहे. त्यामुळे छान आता सगळं क्लीन करून फरशी वगैरे पुसणार व्यवस्थित, मगच आरामात झोपेल. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि कुणाचा बर्थडे कसा झाला ते पण सांगा कमेंटमध्ये. चला भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके बाय, जय महाराष्ट्र.